नमस्कार आहे मित्रांनो, काय चाललंय तुमचं? काय नाही, आज रविवार, निवांत. आणि विषय कसा झाला की हाय तुमच्या कमेंट वाचतोय, प्रत्येकाच्या कमेंटद्वारे व्हिडिओ तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करतोय. पण बऱ्याच जणांचं काय म्हणणं येतंय की तू काय काम करत नाही, तू निस्ता फिरतोय. होय रेश्मा?
काय?
हा, निस्ता हिडीव काढतोय.
हो.
हा का नाही?
हो.
हो आ. मग हिडीव काढणारच की हो, हिडीव काढतोय, हाय चॅनल म्हणून काढतोय हो.
पेशाच आहे ते सांगा की.
तसं नाही, आता सवय लागली, हिडीव तर काढणारच की. कामाचं म्हणचाल तर काय, आता काम बी असते तर, पण कामाचं काय धावणार हा?
हा, मग काय तर.
आता घरचं म्हणचाल तर मला घरी खरं सांग का, मला काहीच काम नसतं. असतं का रेश्मा? म्हणजे मला काय काम, आता बाहेरली काय काम असते ती माझी, ती कामं रेश्मा करू शकत नाही किंवा ती मलाच करावं लागतं, बरोबर का?
हो ना.
पण घरची काम आता काय, हिला काय काम असतं, धुणं धुवायचं, स्वयंपाक करायचा, भांडी घासायचे, झाडून काढायचं आणि ते गुरांचं काही थोडंफार, आणि गुरांचं काही किरकोळ काम असतं. पण ही मग मी धुणं कसं धुणार, भांडी कशी घासणार, स्वयंपाक कसा करणार? मग झाडून काढायचं काय समजा हे काढू शकतोय बरं का, पण मला हेच काढून देत नाही ते झाडूनच म्हणजे झाडून.
नको, इतका आती नको.
हा मग थांब ना, मग बाकीचं किरकोळ काम असते, तू कुठं बटन दाब, मोटर चालू कर, मग असली काम असते ती. पण ती काय असं अवघड आहे, बटन टाकलं की मोटर चालू होते होय.
हो ना.
बटन दाबलं की मग ती डायरेक्ट टाकीत पाणी जाते. कुठं मग झाडांना याला पाणी वगैरे सोडायची असली बी काम असतात. काय म्हणते नेने?
वाटा सारवणे राहिले की.
हा वाटा काहीतरी नाही, ही रेशमाने सारावलाय.
मी चापटी ना आता तुला चांगली.
आणि मी ना कसं आहे, कॉमेडी व्हिडिओ तयार करण्याचा माझा प्रयत्न राहतो. चला गप्पा मारत रेशमाचं काम चाललंय दोघं जण, म्हणजे मी धावतो तुम्हाला, होय आहे का नाही? बरं तर नाही ना, तू फिरवते का? बरं असू दे. रेशमाचं काय चाललंय मी धावत धावत बोलतो, मग तुमच्याबरोबर बोलतो. आणि विषय कसा होतोय आता, हो का, मोटर मॅच चालू केली, ही पायपा फिपा अशा जोडलेल्या आहेत त्या, मग हेच काम. आता दुसरं काय तुम्ही म्हणसाल, रानातलं पण रान बी थोडं आहे होय रेशमा, जमीन बी थोडी ना, आता उन्हाळ्यात काय काम आहे, म्हणजे मी रानात जातच नाही खरं सांगतो.
हम्म. हो.
जमीन बी थोडी, मग सगळ्यांनी त्यातच मुंडकी घालत बसायचं म्हणले होय.
मग काय तर.
जमतंय का तू सांग बरं?
हा.
होय नेने, ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी आमची.
नाही की. अगं जार गळतोय का काय ग बाय आपला?
कशाने गळतंय काय झालं?
मोटर कुणाची वाजते काय जण एवढी?
आणि यार घरात कशाला भरली?
मग आणि सुरुवातीला आहे ना, खरं सांगा तुम्हाला मित्र मैत्रिणींनो, सुरुवातीला हे मीच झाडायचो की होय नाही नाही झाडं लावायचो, ही काम माझं होतं हो, ही कष्ट
मी पण होती की
फोन घेऊन ये रे माझा.
माझं होतं मित्रांनो.
माझा मोबाईल आण.
काय म्हणतो अण्णा बा?
तो मोबाईल बघतोय सकाळ धरणं, त्याला म्हणलं मोबाईल दे इकडं, मला लागायचा आहे.
इथे तुम्ही आयत्या पाहिजे आली जेव्हापासून व्हिडिओ होय पप्पा, मम्मी आयत्या पायथ्या झाली जेव्हापासून व्हिडिओ काढायला लागले तेव्हापासून.
हो तिचा तिला मग हा.
है ना मम्मी?
आणि कसं झालं, हे माझंच हो कष्ट, ही काय सांग होत.
हो पप्पा, आम्ही पण होती की, आम्ही पण करायचो कोरोनाच्या सुट्टीत.
पाणी दे मला रेशमा, पाणी.
ती ही बंद कर ग नीट. ती खालचा जार.
काय म्हणतो डॉन?
जेवला का? औषध पी जेवला असला तर.
अंगो का आधी करायचं केली होय?
त्याला लावलं होय र. जेवलाय का? मग औषध पिती जा रातचं. प्याला का?
हम्म. हा.
टाकी भरत आली असून तिकडची. गुरांच्या टाकीत पडतंय का पाणी?
गार आहे पाणी. हम्म. हम्म.
पडतंय. त्या टाकीत लावावं लागेल की पाणी खालच्या.
हा, आता तुम्ही म्हणचाल ही पण हे आम्ही <coughs> हो का हे
झाडायचं राहिलंय ना अजून.
मग काय ओके, पण नाही झाडायला नाही तुला कोण काय म्हणत. पालाय रेशमा पडणारच.
झाडायचं आहे आपण ते सकाळी वाटा आणि सारवायच्या ह्याच्यात राहिलं.
हा हो का, हे ना हे मीच केलंय सगळं, हाताने केलंय स्वतः. हे काय ही अन्याय ही मला करू लागायची. हा दगड व्हायला होती की नाही, ही का हे कडच झाड जगत नाही.
जुनं व्हिडिओ नाही लॉक केला तुम्ही का नाही?
काय झालं, झाड ही जगत नव्हती ना, मग पाणी साचून राहण्यासाठी हे आम्ही असं घरची घरी केलेलं आहे सगळं. हे पहिलं आता ह्याला झालं 5 वर्ष पूर्ण झालं. आता ही काढून आता अजून व्यवस्थित त्यावेळेस कसं एवढं म्हणजे. आणि ही झाड बघा, ही माझं काम आहे. हो का, ह्या झाडाला आकार देणे बघा कसा नागाच्या फणीगत आकार दिला. होय रेशमा,
औ काय म्हणताय?
नागाच्या फणीला आकार देणे
हम्म.
असं. होय, भरली का टाकी? भरली.
शी भरली की. यो आता पाणी
अर्ध्यातनं माघारी येईल पाणी का नाही?
हे हे करता का?
होय.
हम्म. जा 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 सरपणा खाली पाणी देतं, मागं नळी काढा, पळा झाडात झाडात लवकर.
का
अयो पाणी झालं की चुलीत गेलं.
मग जाऊ दे की आता काय पेटवायचं.
तिथं तिथं तिथं. हम्म.
काढले सरपण काय ओलं झालं तरी आता उद्यापर्यंत वाळेल परत. मागं घे जरा त्याला.
थांबा थांबा थांबा, पडल्या मोडून.
ही तुम्ही लय काय बी नाळ्यांचं करून ठेवलंय कुठं बी कशा बी. मी लय नीटनीटकं केलतं, तर काय झालंय सगळं जिथले तिथे केलतं. किती नाळ्या तर बंडलची बंडल आणले ते इथं.
ती नळ्या बसत नाही ते ह्या नळीला.
असं आणि काय झालंय मग कामाचं माणसाला तर आता कसं काय करावं आता हे तर हो का.
आता काय करता काय नाही तर तुम्हाला काम करायला लावलं ना तुम्ही
हा पण मला म्हणतात ना तू काम कर.
कसं आहे या, तुम्ही काम करायला लावलं ना आम्हा इकडं.
काय काय होईल काय काय काय
आता काय सांगू तुमचं कामाचं कौतिक. <laughs> लय त्रास आहे कामाचा त्या.
आणि काम बी नाही करू शकत, इतका अवघड विषय की काय सांगायचं. पायाची नुसती बादली जरी उचलली ना अशी जास्त पाण्याची तरी पाय फ्रॅक्चर आहे ना, तरी जमत नाही. तरी मीच बाहेर तरी बी एवढं असून आता म्हणजे चालण्याचा ह्याचा प्रॅक्टिस आहे बऱ्यापैकी. पाठीमागं गोटा करायचा आहे करायचा आहे.
ती पत्र ही हायत करायचंय, फक्त थांबा करतो.
सार बरं मागं बघ.
सगळी गाणी वाजतेली.
हा. हा.
सगळे काय पत्र आणून ठेवल्यात, सगळं ओके मध्ये होणार आहे.
पाणी बघ त्या झाडात खाली गेलं का?
काय हे माझं काम नियमाने आलं का लक्षात? असं
झाडाला पाणी गेलं का बघ बरं.
हे बाकीचे किरकोळ कारकोळ. आता ह्याच्यात कच टाकायची म्हणतोय जरा थोडीशी, पण उन्हाळ्यात काय होतंय आता ही सगळी पानं झाडणार आहे ते प्रत्येक झाडाची, आणि परत पालवी फुटणार आहे. लिंबाचं तर काय हो का कचराच कचरा हो का, किती झाडला तरी इकडं हा बल लागलाय, सगळ्या पाल्या झाडून चाललाय लिंबाचा. ही तर म्हणतोय एक ह्या लिंबाच्या झाडावर मी म्हणतोय एक घर बनवायचं चाललाय माझा प्रयत्न, बघू करू आता निवांत वेळातच करावं लागेल ते. झाडं सुकते तिथे इकडून, थोडं उन्हाळ्यात पाणी हे ह्या झाडांना द्यावं लागतंय ना. बघता बघता पण झाडं चांगली मोठी झाली बरं का. नारळाची झाडं जरा हितली आलीच नाही ती, शेवटी लय प्रयत्न केला, पण आता काहीतरी वेगळं टकोरं चालवावं लागेल. जेवढे ह्या बी झाडांना पाणी मिळेल ना ह्या, तेवढी झाडं फास्ट मोठी होतात. आता ह्या झाडाला पाणी कमी मिळतंय, बारीक राहिले, ह्याला बी कमी मिळतंय, बारीक राहिले, ह्याला लय पाणी, हे तर सारखी गळतंय ना तो. तर हे झाड कसं मोठं झालंय. ह्याला डिंक आलाय का ह्याला? होय राव, डिंक डिंक कुठनं उगवला कसं काय? परिसर म्हटलं फिरवून दावा तुम्हाला बोलत बोलत. तिकडं लका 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 रेशमाला माईक दिलाय, ती खुर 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 खुर. राहून दे राहून दे राहून दे. आता काय बोलली का कुणाला? का शिव्या बिव्या दिल्यात का तो? होय ग
नाही.
अय रेशमाव,
औ.
काय कुणाला शिव्या बिव्या काय कुजबुज बुजबुज काय चुक तसं नाही, काय चुकीचं बोलली का?
मी काय येडफिडी दिसते का हो तुम्हाला? मी काहीच बोलली नाही अजून.
नाही ना,
उगा आपलं काहीतरी.
तसं नाही ग, काय चुकीचं बोलली असली तर नॉनस्टॉप व्हिडिओ आहे म्हणतोय.
काय काय बोलायची चुकीचं आता?
काय समजा कुजबुज केली जाय त्याला पेटवायच्यात नुसतं असं कर माझ्या मड्याला कार असं तसं कर.
काहीच केलं नाही. मी काहीच बोलली नाही, नका उगा त्रास देऊ.
तसं नाही, तुझ्या मड्याला कार काय असं होय.
हम्म.
तुझं चलतं का मनातली मनात, तुला नेट पडतं, पोरांना बी फोन फोन करत नाही असं म्हणून म्हणतोय.
हो चलतं की. मग पोरांना काय काम सांगाय नको का? पोरं काय बारकी येत आता?
तसं नाही ग, विचारतंय ग माणूस.
चिऊ
चिव काय करतंय रे बाबडे?
ती कुत्री खेळवत बसली या.
बरं असं ते.
पाणी भरायचं चाललंय तिथे. चलून दे. ते आवाज येतोय सगळं. पहिलं आता तरी ही जिथली तिथं पाण्याचं हे जे सगळ्या सुखसुविधा आहेत. होय रेश्मा?
हो ना.
पहिलं काही नव्हतं. पहिलं विहिरीवनं पाणी, हापशावनं पाणी. पहिले दिवस लय खराब होते.
हो की. तुम्ही वात होता का?
हा.
तुम्ही वात होता?
मग काय, आम्ही विहिरीवनं पाणी आणायचो, विहिरी शेंदून.
हो ना.
आडावून हो. पहिलं आमचं लय हाल होतं, आमची लय गरिबी, तुला काय माहिती.
आणि आता लय श्रीमंती होतो चालली वय.
नाही नाही, आता बी आहे की मापात, पण आता खाया तरी मिळतं, पहिलं खाया नव्हतं मिळत ग.
हो ना.
आम्ही एका एका बिस्किटच्या पुड्यासाठी कितीतरी त्रासलेलो माणसं आहे.
मग आता खा की.
नाही नाही, आता आता खाई बारकं होतं तवा ग.
मी म्हणलं आता मग साहित्य घरात खा आता.
आता आहे ते की, पण उदाहरण दिलं ग तुला.
सरा माग.
आता खाया भरपूर आहे. पहिलं
पहिलं काय तुम्ही 1857च्या काळातला आहे काय?
म्हाताऱ्याने ही सांगायची, पहिलं खाया भाजी नसायची, भाकरी चपाती दोन टाइम जेवायला, आता कवा बी खायला. पहिलं लय प्रॉब्लेम होतं रेश्मा.
<laughs> बरोबर.
रोज उठायचं, जात्यावर दळायचं, पीठ तयार करायचं आणि खायचं.
हो की.
आणि कालवणाला होतं वय एवढं पहिल्यासारखं. सारखी हुलगण हरभरा बास. हे असलं आहे वय वांगीन बटाटीन हिन एवढी नसायची पहिली.
नसायचे ना.
नव्हतं रेश्मा.
बर, तुमचंच खरं असू द्या.
तुझं लय बरं आहे.
हो ना, माझं लय बरं म्हणजे आता काय सांगू मी.
पहिली छपराची घरं, आता बघ पत्र्याची घरं, स्लॅबची घरं, म्हणजे आता निवाराही चांगला आहे. पहिलं सगळंच पहिल्यावर बोलायचं म्हणल्यावर लय आता काय पाव
नाही तिथं यावं लागेल का तुझ्याकडं?
खेळ लेकराला. हा ग, ते कुत्रीला एक भाकरी टाकली.
आताच टाकली, दीड टाकली आहे.
टाकली हा, बरं बरं. काय केलं काय जण हो का, नुसती तिकडे गेली आणि तिकडून आली.
हा हो, तिथला कॉक फिरवला, अर्धाच फिरवलेला, ते फुल फिरवला त्या टाकीत.
काय केलं काय जण मी बघितलंच नाही.
कॉक फिरवला, त्या टाकीत पाणी जाय नाही की, थोडं थोडं जात आहे तिकडच्या.
असं केलं का? मी म्हणलं नुसती हेलपाट घालती काय.
अहो पाणी लय थोडं जात होतं, ते अर्धा होता, ते फुल कॉक केला.
बर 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 बर, चला ओके. लईच वेळ झालं पकावलं तुम्हाला.
नाही लय पकावलं म्हणजे काय सांगायच नको अहो तुमचं.
खरंच असं नाही. Okay, bye bye.
चला.